नमस्कार, आज मी उपवासाचा एक पदार्थ करून दाखवते. आता आषाढी एकादशी पण जवळ येते, त्यामुळे एक एकदम पटकन होणारा असा उपवासाचा पदार्थ आहे. तर चला बघूया आपण. पॅन तापत ठेवला आहे आता मी आणि हे साबुदाणे घेतलेत मी. सुकेच आहेत, म्हणजे भिजून वगैरे नाही घेतलेत. ते मी 1.5 वाटी साबुदाणे घेतलेत.
टोटल 1.5 वाटी आहे ना?
1.5 वाटी आहे. ते आता मी ना हलके असे ना थोडा थोडा वेळ असे भाजून घेणार.
भाजून म्हणजे खरपूस किंवा असे फक्त गरम करून?
हां, खरपूस. हां, नाही, जरा खरपूस भाजून घेणार, व्यवस्थित असे कुरकुरीत करून घेणार. मला ते मिक्सरला लावायचे आहेत आणि त्याचं पीठ बनवायचं आहे.
कारण साबुदाण्याचे बरेच पदार्थ असे भिजवून मगच करतात ना?
हां. हो हो, खिचडी वगैरे भिजून.
भिजवतात आणि खिचडी किंवा साबुदाणा वडा वगैरे भिजवतात ना आणि मग हे करतात.
हो हो हो, भिजवून करतात.
हे तसं नाही, हे झटपट होणार आहे.
हे तसं नाही, झटपट होणार आहे पटकन असं. आणि खिचडी वगैरे खाऊन कसा कंटाळा येतो ना, नेहमी नेहमी खिचडी किंवा साबुदाणे वडे, तर त्यासाठी वेगळा जरा पदार्थ आहे आणि पटकन पण होणार आहे.
आणि पटकन होणार.
हे आता झालेत. कमीत कमी मी 7 ते 8 मिनिट हे भाजून घेतलेत. आता गॅस बंद करते. हे असे व्हाईट व्हाईट झाले, आवाज पण येतोय त्यातून.
आई, तुला माहिती आहे साबुदाणा ना खूप पौष्टिक आहे.
हो ना?
हां, खूप पौष्टिक आहे. उगाच उपवासाला खात नाही तो. आणि एनर्जी खूप देतो.
हो हो हो.
त्याच्यात कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. पचायला हलका आहे.
हो हो हो.
डायजेशन पण याने चांगलं होतं. समजलं?
हं, हं, हं.
बरेच फायदे आहेत. साबुदाणा खूप चांगला असतो, वाईट नाही आहे शरीराला, म्हणून उपवासाला खाल्ला जातो.
बरोबर. हं, हं.
फायदे भरपूर आहेत.
आता मी हे ना थंड करून घेते जरा. आता मस्त थंड करून झालेत. आता मी ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं पीठ बनवून घेणार आहे.
ड्राय ना, सुका एकदम पीठ ना?
एकदम सुकं पीठ बनवून घेणार आहे. ते मस्त असं बारीक करून घेतलं आहे हे. आता ना मी ते चाळून घेते.
बरेच दिवस आम्ही व्हिडिओ केले नाही. मी नाही होतो, मी गेलो होतो मुंबईला, आई होती इकडे ना, त्याच्यामुळे मग 15 एक दिवस म्हणजे तिकडेच गेले, त्याच्यामुळे आम्हाला काही व्हिडिओ करता आले नाही आईला.
त्याच्यामुळे हो.
आणि आईला आमच्या काय तेवढं व्हिडिओ तिला जमत नाही स्वतःहून काय ते करायला, मग मलाच करावं लागतं, मला थांबावं लागतं. पण हळूहळू तिला शिकवणार मी आता, तू स्वतः मोबाईल हे करून स्वतः सगळं करायचं.
हं.
एवढं एवढं हे जाडसर राहिलं.
घाबरते ती खूपच.
आता हे पीठ तयार झालं आहे.
आता हे उरलेलं काय करायचं? हे टाकून दिलं तरी किंवा त्याची पावडर आणखी केली तरी चालते ना?
हां, उरलेला हो केली तरी परत मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलं हां तरी चालते.
टाकून दिलं तरी चालतं ना? अच्छा, आता एवढी पावडर तयार झाली ना सगळी?
हो हो. आता मी पेस्ट बनवते त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर ह्या 4-5 मी मिरच्या घेतल्यात, हे 2 तुकडे आल्याचे घेतलेत आणि एक चमचा असा 1-1.5 चमचा जिरं घेतलं आहे.
2 चमचे, 2 छोटे चमचे जिरं घेतलं.
हां, 2 छोटे चमचे जिरं घेतले. याची आता मी पेस्ट करून घेते.
लसूण पण टाकणार आहेस ना?
नाही, लसूण नाही टाकणार.
लसूण नाही, लसूणची फक्त त्याचीच पेस्ट करून घेणार.
हा याची आता बारीक पेस्ट करून घेते.
हे तुम्ही उपवासासाठी केला तरी चालेल किंवा असंच जरी केलं तरी चालतं ना? असं काय कंपल्सरी नाही की उपवासासाठीच करायला पाहिजे.
हो
कधीही केलं तरी खाऊ शकतो ना ही डिश, आहे ना?
हो हो हो. पण हे खास मी उपवासासाठी दाखवते, उपवासासाठी हां तसं.
पण आपण उपवासासाठी दाखवतो आता आषाढी एकादशी येते म्हणून.
हो.
चला याची पेस्ट करून घेतो.
आता मी भरभरीत असं जाडसर असं वाटून घेतलं आहे.
पेस्ट नाही केली एकदम.
पेस्ट नाही केली, ते पण आता मी टाकते.
हां, कोणाकडे खलबत्ता असेल त्याच्यात केलं तरी चालेल.
हा, खलबत्त्यात केलं तरी चालतात.
आणि
आता मी हे 2 बटाटे घेतलेत, 2 आहेत, उकडून घेतलेत, ते मी आता किसून घेते.
किती घेतले बटाटे? 2 उकडून घेतलेत ना? 2 पुरेसे असतात बटाटे,
हां, 2 बस झाले.
मध्यम आकाराचे ना, म्हणजे आता आपल्याकडे जरा छोटा होता म्हणून मध्यम आकाराचे.
हो हां, 2 मध्यम आकाराचे, की मोठा असेल तर एक घेतला तरी बस आहे.
हां, बाहेरचं वातावरण बघा मस्त कसं पावसाळी झालं एकदम, पाणी भरलंय. दिवसभरात पाऊस चालू आहे.
हो, आज दिवसभर पूर्ण पाऊसच आहे ना.
हो, पाऊसच आहे.
आता यात आपण ना मीठ टाकूया, चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाका.
आणि आता आपण ना असं मस्त भिजवून घ्यायचं एकत्र करून.
त्यात पाणी टाकायचं का थोडंसं?
हो, पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं.
पीठ एकदम सुकल्यामुळे आवाज येतो ना असं वेगळा, कुरकुरीत झालं पीठ.
हां, एकदम कुरकुरीत झाले ना पीठ, आपण साबुदाणे भाजले मस्त.
पण साबुदाणे ना माणसाने, तुला सांगतो आई, म्हणजे आम्ही जिम क्षेत्रामध्ये ना आम्ही सजेस्ट करतो साबुदाणा खायला.
हां
साबुदाणा खूप पौष्टिक आहे, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे त्यात, कॅल्शियम, पोटॅशियम, बरेच मिनरल्स वगैरे बरेच काय काय आहे.
हां हां हां.
आणि दिवसातनं एकदा जरी साबुदाण्याची कोणती पण डिश खाल्ली ना अशी, म्हणजे काही साबुदाणा खिचडी म्हणा किंवा काय, तरी अतिउत्तम चालतं, काय हरकत नाही.
बरोबर. म्हणजे शरीरासाठी चांगलं आहे साबुदाणा.
हा, शरीरासाठी चांगला आहे, चांगला चांगला आहे. गव्हापेक्षाही साबुदाणा चांगला आहे. काही लोकांना गहू सूट होत नाहीत, काही होत नाहीत ना, तर साबुदाण्याच्या काही गोष्टी करून ना खाल्ल्या तरी चालतं.
हां.
आता लहान मुलांना बघ ना, साबुदाण्याची पेस्ट देतात ना, पेस्ट देतात ना.
हो, साबुदाण्याची पेज बनवतात.
हां, मग साबुदाणा पौष्टिक आहे खूप आणि पचायला हलका आहे, डायजेशन चांगलं होतं आणि मेटाबॉलिझम त्याचं ना हाय होतं, चांगलं होतं.
हो हो.
तेवढाच चांगला आहे साबुदाणा पचायला सुद्धा.
हं, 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 हं.
जड नाही आहे, हलका पदार्थ, म्हणून तो उपवासाला खातात, हलका असल्यामुळे.
हं. बरोबर बरोबर. हां हां हां.
दिवसातनं एकदा तरी ना एक साबुदाण्याची खिचडी खा. भूक लागली तर. डाएट करतायत किंवा कोणी काय करत असेल ना तरी चालतं. एक एक थोडंसं खिचडी केली संध्याकाळची तरी चालेल, सकाळची केली तरी चालेल साबुदाण्याची.
बरं, म्हणजे साबुदाणा चांगला.
हां, साबुदाणा चांगला. हा फक्त आता काय होतं, साबुदाण्याचे वडे वगैरे आहेत ना, हां, ते तेलकट होतं.
तेलकट.
मग एखादा डाएट करायचं असेल, त्याला फॅट लॉस करायचं आहे किंवा काय करायचं असेल ना, तर त्याच्यासाठी ते नाही चांगलं. पण थोडं कमी तेलामध्ये खिचडी केली किंवा आणखी काही पदार्थ केले साबुदाण्याचे तर अतिउत्तम. साबुदाणा चांगला, कॅल्शियम आहे भरपूर.
बरं.
आयरन पण आहे. वर्कआउटच्या आधी पण काही लोकांना आम्ही जिममध्ये ना वर्कआउटच्या आधी पण काही लोक साबुदाण्याचं खाऊन येतात, साबुदाण्याचा काही पदार्थ, एनर्जी मिळते लगेच, असं आहे.
बरोबर. हां, असे मस्त ना मळून घेते असं. मळून असं म्हणजे ते घट्ट होतं, पण जरासं थोडंसं ना असं पाणी टाकून असं जास्त थोडंसं असं पातळ, थोडंसं म्हणजे जास्त नाही, चपातीच्या पिठा एवढं मळून घ्यायचं.
पांढरा पांढरा झाला एकदम.
हो, मस्त साबुदाणा कसा मस्त पांढरा असतो ना.
हो. साबुदाणा कसं झाडाच्या मुळापासून बनवतात ना, म्हणजे एक झाड असतं त्याचं नाव मला माहीत नाही, पण त्याचं जे मूळ असतं, जसं आपण रताळ कसं असतं तशी ती मुळं काढतात आणि त्या मुळापासून तो साबुदाणा तयार होतो कंपनीमध्ये जाऊन, फॅक्टरीमध्ये जाऊन, आणि त्याचे दाणे दाणे तयार होतात. त्यातलं सगळं पाणी वगैरे काढतात आणि मग तो सुका सुका होतो. म्हणून तो एकदम हलका असतो पचायला.
बरोबर.
उपवासाचे म्हणजे मोस्ट ऑफ ना हलके पदार्थ खायचे असतात जे पटकन पचणारे. काही लोक काय करतात, उपवास म्हटलं ना की ते एकदम हेवी हेवी खाणं खातात किंवा बटाट्याचे वेफर, ह्याला काही अर्थ नाही. बटाट्याच्या वेफरला तेलकट आधी मुळात किती ते, त्याच्यात कॅलरीज भरपूर आहेत प्रमाणात, तर नाही खाल्लेले बरे. त्याच्यापेक्षा उपवास आहे ना हा असाच निरंकारी एक दिवस आहे ना उपवास हा म्हणजे पोटासाठी, पोटाला आराम म्हणून हा उपवास करायचा.
बरोबर. पोट.
एक दिवस पूर्ण म्हणजे काही न खाता बॉडी डिटॉक्स पण होते, क्लीन पण होते, स्वच्छ पण होते आणि शरीराला आरामही मिळतो ना त्या दिवशी.
बरोबर. हां, म्हणून उपवास असतात त्यासाठी खास.
म्हणून खरं म्हणजे उपवास त्यासाठी त्यासाठी तरी करावा उपवास, की आठवड्यातनं एकदा किंवा 10 दिवसात 2 आठवड्यातनं एकदा तरी बाबा एक दिवस पूर्ण आराम दिला शरीराला, काही न खाता. आपले सगळे इंटेस्टाईन आहे सगळं आतमधलं आहे ना सगळं हे म्हणजे चांगलं वर्क होतं मग त्याच्यामुळे.
बरोबर.
म्हणून उपवास करायचा. रोज रोज आपण दिवसभर खात असतो, चरत असतो, चरत असतो, हे सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्रपर्यंत, रात्री लेट नाईटपर्यंत खाणं खाणं खाणं, सगळ्या गोष्टीला आराम नको का थोडासा तरी?
बरोबर. तर हे आता ना मळून झालं आहे. आता हे मी थोडा वेळ ना असं झाकून ठेवणार आहे. आता चटणीसाठी ना मी शेंगदाणे घेतले, ते शेंगदाणे थोडे असे भाजून घेते.
मूठभर असतील ना?
हो, मूठभर आहेत, थोडेच घेतले कारण खोबरं पण टाकणार आहे. मी आता खोबरं घेतले किसून, हे मी खोबरं घेते आता मिक्सरच्या भांड्यात.
आता चटणी करायची आहे ना उपवासाची?
चटणी बनवायची उपवासाची. आणि हे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले.
आणि ह्या मी 2-4 ना हिरव्या मिरच्या घेतल्यात. आणि लसूण घेतली आहे. तुम्ही लसूण खात असाल ना तरच टाका, नाही टाकलात तरी पण चालेल. एक छोटा चमचा जिरं, थोडंसं एक चमचा दही आणि चवीप्रमाणे मीठ. बस. कोथिंबीर पण मी नाही घेतली, तुम्ही खात असाल तर टाकू शकता, पण मी आता नाही घेतली आहे. आता मी हे मस्त असं पाणी टाकून बारीक त्याची पेस्ट करून घेते. चटणी पण मस्त वाटून झाली. पीठ पण थोडं अजून घट्ट झालं आहे. आता अजून थोडंसं मी पाणी टाकून मऊ करून घेते, म्हणजे ते खूपच घट्ट झालं आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही अजून वरईचं पीठ जरी टाकलं ना, वरई मिक्सरला लावून अशी, तरी पण चालेल.
हां, ते पण उपवासाला खातात.
हो, ते पण उपवासाला चालते. आता आपण ना बनवायला घेऊया. जसं एक गोळा बनवून घेते. जाड आले पाहिजे ना.
ह्याचं काय लाटणार आहेस, करणार आहेस?
ह्याचं आता मी असं लाटणार आहे. ते बनवून घेतलं आहे.
हे पीठ कसलं घेतलंय?
हे पीठ तेच आहे.
त्याचंच पीठ आहे.
त्याचंच पीठ आहे. पॅन पण तापत ठेवलं आहे.
त्याला तेल थोडंफार लागेल काय?
याला नाही लागणार तेल जास्त.
तेवढंसं.
तेवढं नाही लागणार. हे असं मस्त लाटलं जातं. जास्त पातळ पण नाही लाटायचं, जाड पण नाही ठेवायचं. साबुदाणा कसा, साबुदाण्याने मऊपणा राहतो. वरईचं पीठ वगैरे असेल ना तर थोडंसं असं ते कडक होतं. असं आपण लाटून घेतलं आहे. जास्त जाड पण नाही, पातळ पण नाही एवढं. आता मी हे गोल नाही आले ना, त्याच्यामुळे काहीतरी असं घेऊन ना आपण कट करून घ्यायचं.
दिसायला छान दिसतं आपलं.
हो, छान दिसतं ना.
कट केलं तरी चालेल ना, ज्याला नसेल डायरेक्ट केलं तरी चालतं ना.
हो, तरी चालू शकतं.
आपलं दिसायला छान दिसतं म्हणून.
आता पॅन तापलाय, थोडंसं तूप किंवा तेल काही असं लावून घ्यायचं.
तूपही चालेल, तेलही चालेल.
हो, काही चालेल.
लहान मुलांना पण आवडेल का हे?
आवडेल ना?
आवडेल ना?
हो, आवडेल. आणि नेहमी खिचडी खाण्यापेक्षा जरा वेगळं काहीतरी.
हां, वेगळं काहीतरी बस. हां. आणि त्यात बटाटा असल्यामुळे आणखी जरा सॉफ्ट होणार आणि टेस्टी पण लागणार.
हां, सॉफ्ट होणार एकदम बटाट्यामुळे. हो. आताच किती सॉफ्ट वाटतात ते बघ.
हो हो हो. फुलतायत ना त्याचे जरा?
हां, छान फुलत आहेत ना मस्त.
सुगंध मस्त आला एकदम.
हं.
वाव, फुलतायत मस्त.
हो. आणि खायला पण मस्त लागणार, टेस्टी. तिखट आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं आहे ना, जिरं वगैरे.
हां, जिरं वगैरे आहे.
हां, त्याच्यामुळे छान लागणार आणि मस्त आहे बघ, सॉफ्ट आहेत एकदम.
हो हो.
हे बघ, असं थोडं दाबून दाबून ना शेकून घ्यायचं. मस्त असा फुगला आहे ना एकदम मऊ मऊ, क्रिस्पी पण झाला आहे.
हो, मग आणि वरतून क्रिस्पी झाले ना आतून पण.
आता मी काढून घेते, झाला आहे. आता आपण ना डीप फ्राय पण करून बघूया तेलामध्ये. छोटी पुरी करून, हा पुऱ्या पण अशा मी छोटंसं असं लाटून घेतलं आहे आणि छोट्या भांड्याने असं काहीतरी कापून घ्यायचं.
तेल ठेवले. तुम्ही छोट्या छोट्या केल्या तरी चालेल, काय असं हे नाही.
चालेल हो. हे असं तेल पण तापलं आहे,
हे पण फुगणार ना असं?
हे पण फुगणार. हे बघ, छान फुगलं आहे ना.
हां, वड्यासारखं असं झालंय ना? हो.
कोणाला जास्त तेलात नको असेल तर त्याने हां, तसं करून बघतो.
हां, तसं भाजायचं, तसं करायचं आणि कोणाला चालतंय बाबा आपलं तेलकटचं काही एवढा विषय नाही.
कोणाला असं हां तेलकट तर अशी पुरीसारखं बनवू शकता.
एकदा खायला काय हरकत नाही, ट्राय करायला.
हो.
ती कढाई छोटीशीच आहे, त्याच्यामुळे एकच पुरी बसते त्याच्यामध्ये. आणि छान फुगलेली आहे बघ मस्त. हे पण छान लागणार.
हो ना, लहान मुलांना सॉस सोबत पण देऊ शकता तुम्ही ना, सॉस सोबत, चटणी सोबत.
हो, हो, हो. हो, झालेली आहे, काढून घेते. आम्ही बिना तेलाचा केला आहे, अजिबात तेल नाही वापरलं आहे, तरीसुद्धाही मस्त झालेत, छान फुगलेत, एकदम मऊ झालेत.
बिना तेलाचाही होतो छान. आणि ह्याच्यात जरा पण तेल नाही वापरलं.
जरा पण तेल नाही वापरलं आहे.
असा पण एक ट्राय केला आम्ही.
असा पण ट्राय केला, असा पण तुम्ही बनवू शकता बिना तेलाचा पण. साबुदाण्याच्या पुऱ्या आणि साबुदाण्याचा पराठा, चटणी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.